अहमदपूर शहरामध्ये बहुजन भारत पार्टीचे उमेदवार मच्छिंद्र कामत साहेब आज या ठिकाणी प्रचार दरम्यानमध्ये आले असता आज आपण त्यांशी चर्चा करणार. साहेब, सर्वप्रथम Prajahit News-24मध्ये आपलं स्वागत आहे. लातूर लोकसभेची निवडणूक सुरू झालेली आहे, त्याबद्दल लातूर जिल्ह्यामधून विकासाच्या बद्दल आणि नागरिकांना तुम्ही काय संदेश देणार आहे?
सर्वप्रथम मी लातूर लोकसभा मतदारसंघातील सर्व मतदार बंधू भगिनींना नमस्कार करतो आणि आपण माझा मुलाखत घेताय त्याबद्दल मी आपल्याला धन्यवाद देतो. मी भारत बहुजन पक्षाच्या वतीनं माझी उमेदवारी टाकलेली आहे. ही जिंकण्यासाठी टाकलेली आहे आणि माझा विजय निश्चित आहे. 2019ला मी काँग्रेस पक्षाचा उमेदवार होतो. यावेळेस मला उमेदवारी मिळेल अशी अपेक्षा होती, ती मिळाली नाही आणि जी उमेदवारी दिलेली आहे ती मला खटकलेली आहे. ती अन्यायकारक उमेदवारी आहे. ती माझ्यावर नाही तर सबंध समाजावर ती अन्यायकारक उमेदवारी आहे आणि म्हणून मी उमेदवारी ती टाकलेली आहे. उमेदवारी टाकत असताना फक्त नाराजी व्यक्त करून नाही चालत, तर माझं काही विजन आहे या मतदारसंघाविषयी. मागील निवडणुकीमध्ये ते विजन होतं. या लातूर लोकसभा मतदारसंघामध्ये महत्त्वाचे जे काही मुद्दे आहेत ते या इथे निवडून गेलेल्या लोकप्रतिनिधीने, खासदाराने लोकसभेमध्ये या जिल्ह्याच्या विकासाचे मुद्दे मांडले पाहिजेत. इथे उद्योग आले पाहिजेत. या ठिकाणी पाण्याच्या, सिंचनाच्या सोयीसुविधा निर्माण झाल्या पाहिजेत, यासाठी मुद्दा मांडले पाहिजेत. या ठिकाणी शेतकऱ्याचा प्रश्न तिथं उपस्थित झाला पाहिजे की या शेतकऱ्यांना या ठिकाणी सिंचनाच्या सोयी झाल्या नाहीत, त्यांना त्यांच्या उत्पन्नाच्या नुसार शेतीमालाला भाव मिळाला पाहिजे. जमा खर्च त्याचं जे ताळपत्र आहे ते नीट सरकारनं सुधारलं पाहिजे, कारण देशाची अर्थव्यवस्था ही शेतकऱ्याला केंद्रबंधू मानून ती आखली गेली पाहिजे. आम्ही असं म्हणत नाही की उद्योगधंदे येऊ नयेत किंवा उद्योगधंद्याच्या संबंधात धोरण तयार झालं पाहिजे, तेही गरजेचं आहे. परंतु ज्या विषयावर, ज्या शेतीवर 65% लोक अवलंबून आहेत, शेतकरी, शेतमजूर, त्या लोकांना केंद्रबंधू मानून तो जो अन्नदाता आहे त्याच्या सुखादुखाचा विचार केला पाहिजे, त्याच्या अडीअडचणीचा विचार केला पाहिजे, त्याच्या मालाच्या भावाचा विचार केला पाहिजे, त्याच्या कर्जमुक्तीचा विचार केला पाहिजे, त्यांच्या आर्थिक विवंचनेमुळे ज्या होणाऱ्या आत्महत्या आहेत त्यांच्याविषयी विचार केला पाहिजे, त्यांच्या घरातील मुलाबाळांचा विचार त्यामुळे होईल. हे सर्व मांडणारा लोकप्रतिनिधीचा असा वागायला पाहिजे. या मतानं मी मागील निवडणूक लढवली होती आणि आजही तीच भूमिका घेऊन मी भारत बहुजन पक्षाच्या वतीनं मी या ठिकाणी तुमच्यासमोर आलेलो आहे. या भारताचं स्वातंत्र्य सर्वांनी मिळून सर्वांच्या लढ्यातून साकारलेलं आहे. या देशावर सर्वांचा समान अधिकार आहे. देश स्वतंत्र झाल्यानंतर देशाच्या सीमा ह्या आखल्या गेलेल्या आहेत. इथे राहणारा प्रत्येक जातीचा, धर्माचा, पंथाचा माणूस हा भारतीय आहे. इथे राहणारे सगळेच लोक एकमेकाच्या विषयी गुन्ह्यागोंद्यानं कसे राहतील, कसे नांदतील या विषयाचं वातावरण निर्माण करायची जबाबदारी केंद्रात असलेल्या सरकारची आणि राज्यात असलेल्या सरकारची असायला हवी. जर देशाच्या सरकारनं, मग ते कुठल्याही पक्षाचा असो, भारतीय जनता पक्षाचा असो किंवा अन्य कुठल्या पक्षाचा असो, त्याची ती नैतिक जबाबदारी आहे की या ठिकाणी शांतता, सलोखा आणि सर्वांना भारतीय घटनेच्या मूलभूत हक्कानुसार सर्वांना समान संधी, सर्वांना सुख शांती, सर्वांना विकासाची संधी, भाषण संधी, विचार संधी, लिखाण संधी, ही संधी प्राप्त करण्याचे जे अधिकार भारतीय घटनेने दिलेले आहेत ते राबवायचं काम केंद्रामध्ये, राज्यामध्ये असलेल्या सरकारनं ते करायला हवं. गेले 10 वर्षापासून भारतीय जनता पक्षाचं सरकार फक्त हिंदू मुस्लिम, दलित मुस्लिम हिंदू, आदिवासी हिंदू याच्यावरच बाटलं गेलेलं आहे. विकास हा सर्वांच्यापर्यंत पोहोचला गेला पाहिजे. विकास होतोय, ठीक आहे, आम्ही मान्य करतो तुम्ही विकास करताय, परंतु त्या विकासाचा लाभ हा सर्वांना मिळाला पाहिजे. सर्वांच्यापर्यंत गेला विकास तर देश विकसित झाला. मी भारत बहुजन पक्षाच्या उमेदवार म्हणून कामत मच्छिंद्र गुणवंतराव या लातूर लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणुकीला उभा आहे. मी आपल्याला विनंती करतोय की माझं शिट्टी हे चिन्ह आहे, 6व्या नंबरला आहे. शिट्टी चिन्हावर आपण बटन दाबून मला यावेळेस विजयी करावं अशा प्रकारची मी विनंती करतो आपल्याला सर्वांना. आणि मला खात्री आहे यावेळेस तरी तुम्ही मला डावलणार नाही, तुमचे निश्चित चांगलं प्रतिनिधित्व करेल. दिनांक 7 मे 2024 रोजी सकाळी 7 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत मतदान आपल्याला करायचं आहे आणि जास्तीत जास्त लोकांनी मतदानाचा हक्क हा आपला स्वतःचा हक्क बजावला पाहिजे. 5 वर्षातून एकदा संधी मिळते, ती आपण सर्वांनी मतदान केंद्रावर जाऊन बटन दाबून, शिट्टीच्या बटन दाबून मला विजयी करावा अशा प्रकारची विनंती करतो.